पण भैयाजी हे अथपासून इथेपर्यंत संघाचे प्रचारकच होते हे कसं झालं तर हे सगळं करताना इतकंही असं मिळू नये विद्याविनयेनं शोभते असं म्हणतात तसं त्या कर्तृत्वाच्या उंचीला ही जी विचारांची खोली आहे ती ती शोभून दिसते ती त्यांच्या ठिकाणी होती सगळ्यांमध्ये नसते पायासारख्याजवळ नाही त्याच्यामुळे जास्त दिसायला लागतो लोकांना आणि देवतुल्य महापुरुष वगैरे म्हणतात तेव्हा मला एक क्षण थांबावं लागतं कारण मला पक्का माहिती आहे मी काय आहे ते असं काही झालं की ते जात काना <स्थाँगा> ते कानाच्या इथूनच परत जा मनात येऊ नये ह्याच्यासाठी परिश्रम करावे लागतात ते त्याच्यापासून वाचलं पाहिजे आपलं जीवन जितकं चांगलं करताय तितकं करावं चंकू नये गुणी असं मी म्हणत नाही प्रत्येकाने देव वाद झालं पाहिजे परंतु देव आपण झालो की नाही हे लोक ठरवतील आपण मी देव झालो असं मानू नये हा जो आदर्श आहे आदर्श आदर्श भैयाजींच्या रूपाने समोर आहे अशा दोन तीन गोष्टी मला त्या चरित्रात जाणवतात भैयाजीनं मी कधी पाहिलं नाही मी प्रचारक जाण्याच्या अगोदर ते मणिपूरमध्ये गेले आणि प्रचारक झाल्यावर बाहेर प्रवास आपल्या प्रांताच्या मिळेल अशी जबाबदारी येईपर्यंत दुसरीकडे कुठे कुठे फिरत राहिलं विदर्भाच्या पलीकडचा महाराष्ट्र सुद्धा मी शारीरिक प्रमुख झाल्यानंतर पाहिला त्याच्यामुळे नाही फार कमी ऐकून माहीत होतो नंतर पण पाहिलं पाहिलं नाही तरी परंतु पाहिलं नाही तरी जे ऐकलं आहे आणि जे आता वाचलं या पुस्तकात त्याच्यावरून लक्षात येतं की आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना किंवा कार्य करू इच्छिणाऱ्या आपणा सर्वांकरता कुठची प्रेरणा कशी प्रेरणा डोळ्यासमोर ठेवून चांगली वाटचाल करता येईल तर ती ही प्रेरणा आहे आणि म्हणून पुस्तक उपलब्ध आहे इथे तर ते जरूर विकत घ्या आणि वाचा आणि घरी आपल्या नव्या पिढीला वाचायला कारण आपल्या देशाची आपल्या मनात असलेली ऊर्जिता अवस्था यायला अजून थोडा वेळ आहे फार वेळ नाही थोडा वेळ आहे पण अजून एक दोन पिढ्या काम कराव्या लागेल सतत जेव्हा ते दिवस येईल तिकडे आपण चालू लागलो आता मागे फिरणे नाही अशी अपरिहार्य गती त्या दिशेने आपल्याला प्राप्त झालेली आहे बाधा राहणारच आहेत अडथळे येणारच आहेत भारताचा उत्कर्ष ज्यांना आवडत नाही ज्यांच्या पथ्यावर पडत नाही अशा शक्ती कारण तो उत्कर्ष झाला एकदा की त्यांचं अस्तित्वच संपेल म्हणून अंधारात कोंडलेली मांजर जशी चौकाळते आणि जे सापडेल त्याला ओरबाडते तशी त्यांची गज झालेली आहे ते जीव दात तोट खाऊन एक करून सगळा प्रयत्न करते त्याच्यातून वाट काढत हे आपल्याला पुढे न्यायचं आहे त्याच्यामुळे असं म्हणतो की एक दोन पिढ्या आणखी आजची पिढी जी आहे त्याच्यानंतर दोन पिढ्या असं आपल्याला काम करावं लागेल मी तीस एक वर्ष म्हणा तर ते काम करताना काम करायचं पण करते पण नाही घ्यायचं चांगलं करायचं ते सगळ्यांना वाटायचं अशा वृत्तीने ते काम करत राहणं आणि काम करताना विरोध होणार ते विरोधकही आपलेच आहेत आज विरोध करतायत उद्या दत्तोपंत ठेंडींच्या शब्दात सांगायचं तर आजचे जे आपले आहेत ते कायनेटिक एनर्जी आहे की आत्ता काम करते दिसते आहे आणि जे नाहीत ते पोटेन्शियल एनर्जी आहे उद्या कामाची नाही हे आपल्याला करायचं आहे आणि त्याच्यामुळे या पुस्तकाचं वाचन जन्मशताब्दीनिमित्त भैयाजींच्या सगळ्या जीवनाचं कर्तृत्वाचं स्मरण हे आपल्याला अत्यंत उपयोगी होणार आहे त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी विनंती करतो आणि माझ्या